पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
राज्यात सर्वत्र शाळा सुरू झाल्या आहेत. 23 जुलैपासून विदर्भात जवळपास सर्वच मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा नवीन सत्राकरता सुरू झाल्या आहेत. अशात मुलांमध्ये शाळेत नवीन कपडे, नवीन पुस्तके, नव्या वर्गात जाण्याचा उत्साह असं आनंदाचं वातावरण आहे. मात्र बुलढाण्यात एक दुःखद घटना घडली आहे. एका 13 वर्षीय मुलीचा शाळेत निघतानाच घात झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील निमगाव वायाळ गावातील मन हेलावून टाकणारी हृदयद्रावक घटना 3 जुलै रोजी सकाळी घडली. 13 वर्षीय समृद्धी वायळ ही इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी घरासमोर असलेल्या नळावर पाणी भरायला ती गेली होती. त्यावेळी ती अचानक विद्युत प्रवाहाच्या संपर्कात आली आणि जागीच तिचा विजेच्या धक्क्याने दुर्दैवी मृत्यू झाला. मुलीला रुग्णालयात नेत असतानाच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. या घटनेने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. दररोजप्रमाणे गुरुवारी सकाळी समृद्धी शाळेसाठी तयार होत होती. त्यावेळी ती घरातील रोजचं पाणी भरण्याचंही काम करत होती. ती घरासमोर असलेल्या नळावर पाणी भरायला गेली होती, मात्र तिथेच तिचा घात झाला. नळाजवळ असलेल्या विजेच्या तारेचा तीव्र शॉक लागल्याने ती नळाजवळ कोसळली. या घटनेमुळे तिचे आजोबा आणि काही शेजारी घाबरून तिला उचलून किनगाव राजा येथील खाजगी रुग्णालयात घेऊन गेले. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून तिला मृत घोषित केले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.